पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील ठोंबरेवाडीजवळ चारचाकी कार रस्त्याच्या बाजूला पलटी झाल्याची घटना 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार चारचाकी कार पनवेलच्या दिशेने निघाली होती. यावेळी ही कार ठोंबरेवाडीजवळ आली असता चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि कार रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी पोलीस घटनास्थळी उपस्थित होते.